नमस्कार मित्रांनो, आपलं पुन्हा एकदा Soulful Life या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण एक प्रश्न विचारला होता, आपण खरंच आनंदी का नाही? आजचा प्रश्न त्याहूनही खोल आहे. आज आपण विचारणार आहोत, मी नेमकं काय शोधतोय? थोडं थांबा. हो, उत्तर लगेच येणार नाही आणि येऊही नाही, कारण हा प्रश्न बाहेरचा नाही, हा प्रश्न आतला आहे. आपण सगळेच धावत आहोत, सकाळपासून रात्रीपर्यंत, काम, जबाबदाऱ्या, मोबाईल, लोक. पण कुठे धावतोय, कशासाठी धावतोय, हे आपण कधी विचारतो का? धावणं का सुरू होतं? लहानपणापासून आपल्याला शिकवलं जातं, मोठं व्हा, काहीतरी बना, लोकांपेक्षा पुढे जा. पण कुठं जायचं आहे हे कोणीच सांगत नाही. आपण धावायला लागतो कारण सगळेच धावत असतात. थांबण्याची भीती वाटायला लागते, कारण थांबलो तर आपण मागे पडू आणि एकटे पडू, असंच वाटतं ना? पण सत्य असं आहे की कधीकधी थांबणंच सगळ्यात मोठं आणि पुढं जाणं असतं. आपल्याला काय हवंय आणि खरंच याची गरज आहे का? आपण म्हणतो, मला पैसा हवा आहे, मला मान हवा आहे, मला स्थिर आयुष्य हवं आहे. पण स्वतःला प्रश्न विचारा, हे खरंच माझं आहे का? की समाजाने दिलेली यादी आहे जी माझ्यासमोर पडलेली आहे आणि त्याच्यासाठी मी धडपडतो आहे? घर, गाडी, पद, प्रतिष्ठा हे मिळालं तर तुम्ही शांत व्हाल का? अनेक लोकांना हे सगळं मिळालंय, पण त्यांचं तरी मन स्थिर झालेलं आहे का? मन अजूनही अस्वस्थच आहे. म्हणजेच आपण काहीतरी चुकीचं शोधतोय, नाही का? आपल्याला एक शोध भरकटवणारा आजार जडलाय, तो म्हणजे तुलना करणं. आपण स्वतःला दुसऱ्यांच्या आयुष्याशी मोजमाप करायला शिकलोय. तो पुढे गेला, ती जास्त सुखी दिसते, तो जास्त कमवतो. पण आपण विसरतो, आपण फक्त त्याचं बाह्य आयुष्य पाहतो. आतली पोकळी, आतली भीती, आतली वेदना कोणीच दाखवत नाही. तुलना म्हणजे स्वतःच्या आयुष्याचा अपमान नाही, आणि जिथे अपमान आहे तिथे शांतता कशी मिळेल? आपण पाहिलं का, जरी आपल्याला ते यश जे आपल्याला हवं होतं ते मिळालं, ते काही कालानंतर त्यातही आपल्याला रिकामेपणा जाणवायला लागतो.
एकदा आठवून बघा, ज्या गोष्टीसाठी तुम्ही खूप झटलात ती मिळाल्यावर किती दिवस आनंद राहिला? थोडे दिवस, काही वेळ आणि मग पुन्हा नवीन इच्छा, नवीन ध्येय. कारण आपण शोधतोय ते यश नाही, आपण शोधतोय स्वतःला पूर्ण वाटणं. आणि स्वतः पूर्ण कधीच होत नाही हे आपण मनाशी ठाम ठरवलेलंच नाही. मन नेमकं शोधतंय तरी काय, हे आज तरी आपल्याला सापडलंय का? मन पैशाला भुकेलं नसतं, मन वस्तूंना भुकेलं नसतं. मन शोधतं कोणी मला समजून घ्यावं, कोणी मला स्वीकारावं, कोणी मला जसं आहे तसं मानावं. पण आपण हे सगळं बाहेर शोधतो, लोकांमध्ये, नात्यांमध्ये, कामामध्ये, आणि मग दुखावले जातो. कारण यापैकी कोणीही आपल्या भावना समजून घेत नाही आणि आपल्याला योग्य तो मार्ग दाखवत नाही. नात्यांमध्ये आपण जर शोध घेतोय तर त्यातून आपल्याला काय मिळतं? आपण प्रेमात काय शोधतो? सुरक्षितता, महत्त्व, स्वतःची किंमत. पण जेव्हा दुसरा माणूस ते देत नाही तेव्हा आपल्याला दुःख होतं ना, कारण आपण स्वतःला स्वतःच देत नाही. आपण स्वतःला स्वतःच देत नाही म्हणजे तो एक त्याचं मन जे मानायला पाहिजे ते आपण ते समजूनच घेत नाही. आणि ते जर आपणच आपल्या स्वतःच्या मनाला जर समजवलं तर एकटेपणाची भीतीच गायब होईल. आपण एकटे राहायला घाबरतो कारण एकांतात आपण स्वतःला भेटतो आणि तो संवाद सोपा नसतो. पण सत्य तेच आहे, जे स्वतःसोबत शांत राहू शकतात ते कुठेही हरवत नाहीत. त्यांच्या मनाला कोणतेही विचार चलबिचल करत नाहीत. ते स्वतःशी ठाम असतात. याउलट जे सतत व्यस्त राहणं पसंत करतात, ज्यांना सतत घोळक्यात राहायला आवडतं, ज्यांना सतत दुसऱ्यांकडून स्तुती करून घेणं आवडतं किंवा आपल्या कर्तव्यापासून पळ काढतात, या आपण स्वतःला खूप बिझी ठेवतो कारण रिकामा वेळ आपल्याला घाबरवतो. रिकाम्या वेळ प्रश्न विचारतो आणि आपण प्रश्नांपासून पळ काढतो. पण ज्या दिवशी थांबून तुमचे प्रश्न ऐकाल त्या दिवशी तुमच्या शोधाची दिशा बदलेल आणि जे तुम्हाला शोधायचं आहे त्याचा शोध लागेल आणि त्याचं उत्तर तुम्हाला तुमचं मन नक्की देईल. आता थांबणं हीच मोठी साधना आहे आपल्यासाठी. थांबणं म्हणजे आळशीपणा नाही, थांबणं म्हणजे जाणीव आहे. दिवसभरात फक्त 5 मिनिटे मोबाईल नाही, कोणी नाही, फक्त तुम्ही. त्या क्षणी मन काय सांगतं ते ऐका.
मग शोधायचं तरी काय आणि ऐकायचं तरी काय, याचं योग्य उत्तर मिळेल. शोधायचं आहे मी कोण आहे लोकांच्या शिवाय. मला शांत काय करायचं आहे? मला काय थकवतंय? मी कोणासाठी नाही तर स्वतःसाठी काय जगतो आहे? हे प्रश्न उत्तर देत नाहीत, पण जागा नक्कीच करतात. आणि याची उत्तरं हळूहळू आपल्याला मिळायला लागतात. ज्या वेळेला आपण स्वीकारायला लागतो, एखाद्या गोष्टीला आपण स्वीकारतो, तेव्हा जगणं खूप सोयीस्कर होऊन जातं. जे आहे ते स्वीकारणं, जसं आहे तसं मान्य करणं, हे हार नाही, हे शहाणपण आहे. जे स्वीकारतो तो शांत होतो आणि जिथे शांतता आहे तिथे शोध संपतो. हे असं करून आपण आपल्या आत्म्याशी संवाद साधत असतो. आपला आत्मा आपल्याला त्या गोष्टी लगेच स्वीकारेल असंही नाही, पण आज लगेच काही बदलणार नाही आणि ते ठीक आहे. कारण हा व्हिडिओ उत्तर देण्यासाठी नाही, हा व्हिडिओ थांबवण्यासाठी आहे. आज इतकंच. थोडं थांबा, डोळे बंद करा आणि स्वतःला विचारा, मी नेमकं काय शोधतोय? जे काही शोधतोय ते माझ्यासाठी योग्य आहे का? आणि त्यातून माझा आनंद हा कायम राहील का? याचं उत्तर जर तुम्हाला सापडलं तर या व्हिडिओमधून तुम्हाला काहीतरी बोध झाल्याचा आम्हाला आनंद मिळेल. ज्या दिवशी शोध थांबतो त्या दिवशी जीवन सुरू होतं. मित्रांनो, हे लक्षात ठेवा. जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला थोडासा जरी स्पर्श करून गेला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Soulful Life या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि अशाच मनाशी संवादासाठी Soulful Lifeसोबत जोडलेलं राहा. धन्यवाद.